अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. प्रभो, सिद्ध नामधारक संवादाच्या अमृतमय प्रसंगातून बहरत असलेला, नटत असलेला, सजत असलेला श्री गुरुचरित्र हा महान ग्रंथ लौकिक आणि अलौकिक दोन्हीही साध्य करून देणारा, प्रपंचही सुखाचा व्हावा आणि परमार्थही आनंदाचा व्हावा अशी दिव्य सूत्र ज्या ग्रंथामध्ये श्री पूज्यपाद श्री सरस्वती गंगाधरांनी वर्णिली आहेत, नव्हे नव्हे गुरु महाराजाच्या कृपेनं निर्माण केली आहेत, त्या सद्गुरूच्या दिव्य कृपेला अंतःकरणपूर्वक प्रणाम करून श्री गुरुचरित्राच्या सातव्या अध्यायाच्या कथेला, त्या कथेमध्ये जो भाव आहे त्या भावाच्या निरूपणाला आपण आता प्रारंभ करूयात. सज्जन हो, प्रत्येक अध्यायाप्रमाणे पूज्यपाद श्री सरस्वती गंगाधरांनी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वतीय नमः, श्री गुरुभ्यो नमः या नमनाने आणि वंदनाने सातव्याही अध्यायाला प्रारंभ केलेला आहे. सातव्या अध्यायाच्या प्रारंभी नामधारक सिद्धाला एक विनंती करतात की हा जो गोकर्ण महाबळेश्वर हा विघ्नहर्त्या लंबोदरानं विनायकानं स्थापन केलेला जो हा प्रभूंचा दिव्य आविष्कार आहे, त्याचा महिमा तुम्ही मला विस्तारपूर्वक सांगा. इथं पूर्वी कोणी तप केलं, कुणाला वर मिळाले? सगळे तीर्थ सोडून श्रीपाद श्री वल्लभ स्वामी हा दत्तप्रभूचा महान अवतार हा या ठिकाणीच का थांबला? पूर्वी याचं कोणी आराधना केली असेल का? पुराणामध्ये अशा काही कथा आल्या आहेत का? कारण माझे कारण आहे हे तुम्हाला विचारायचं माझं एक कारण आहे. नामधारक मोठा गोड तर्क ठेवतात, गोड कारण ठेवतात की मला असं वाटतं की माझ्या सद्गुरूची श्रीपाद श्री वल्लभ स्वामीची ज्या स्थानावर प्रीती आहे त्या तीर्थाचा महिमा मला ऐकायची इच्छा आहे. हे ज्ञानज्योती, हे कृपामूर्ती, हे सिद्धराया, या कारणामुळं तुम्ही मला गोकर्ण महिमा सांगा. गोकर्णाच्या संदर्भामध्ये, गोकर्ण महाबळेश्वराच्या संदर्भामध्ये पूर्वी काही घडलं होतं का, म्हणून तिथं काय काय झालं, असं मला तुम्ही सांगा सविस्तर विस्तार करून, अशी प्रार्थना आणि विनंती नामधारकांनी सिद्धांना केलेली आहे. आणि नामधारक जसे जसे प्रश्न विचारित आहेत तसं तसं सिद्धांचा आनंद वाढत आहे आणि सिद्ध सुद्धा त्या संपूर्ण गोकर्ण महाबळेश्वराच्या महिमा जो आहे त्या महिमेच्या अशा पाठीमागलच्या इतिहासामध्ये गेले आणि इतिहासामध्ये जाऊन सांगायला लागले की हे नामधारका, फार फार युगापूर्वी इक्ष्वाकू वंशामध्ये, म्हणजे प्रभू रामचंद्राच्या वंशात बरं का, इक्ष्वाकू कुळामध्ये मित्रसह नावाचा एक राजा होता. हा राजा अत्यंत प्रतापवंत होता, अत्यंत प्रतापी होता, पराक्रमी होता, शूरवीर होता. क्षत्रिय वंशामध्ये त्यानं फार श्रेष्ठ श्रेष्ठ असे कार्य केले आणि तो धर्माच्या सर्व अंगाचा विवेकानं विचार करायचा. राजा हा मित्रसह जो होता तो सकळ शास्त्राचा ज्ञाता होता. सकळ शास्त्राचा ज्ञाता असूनही तो विवेक संपन्न होता. अजून एक त्याचं वैशिष्ट्य सांगितलं आहे श्री गुरुचरित्रामध्ये की तो श्रुती निपुण होता. श्रुती निपुण होता म्हणजे वेद विद्या पारंगत होता. वेदाची संहिता, वेदाचा क्रम, जटा, घन हे जे अभ्यासाचे क्रम आहेत त्या अभ्यासामध्ये तर तो पारंगत होताच, परंतु त्याचबरोबर वेदांनी समाजाला उन्नत करण्यासाठी जी सूत्र ठेवली आहेत, ज्या व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत, त्याचंही मर्म जाणणारा असा मर्मज्ञ होता. अजून त्याचं एक फार गोड लक्षण त्यांनी सांगितलंय राजाचं त्या, की तो सतत उद्योगामध्ये रत असायचा, सतत कार्यप्रवण असायचा, सतत कामामध्ये असायचा. सज्जन हो, या राजाची वर्णन करीत असताना श्री सरस्वती गंगाधरांनी गुरुचरित्रामध्ये आपण पारायणाच्या निमित्तानं हे वाचतो सुद्धा, परंतु कुठेतरी क्षणभर थांबून तो राजा कसा होता की तो प्रतापवंत होता, शूरवीर होता. मग आपणही शूरवीर होण्यासाठी काय करता येईल? आपण धर्माचा सर्व अंगाने विचार करू शकू का? शास्त्र आपण पाहायचे का? शास्त्राचा अभ्यास करायचा का? विवेक म्हणजे काय असतो? विवेक निपुण कसं होतं? श्रुती निपुणता आपल्यामध्ये येईल का? आपण वेदाचा अभ्यास करू शकू का? आपल्याला वेदाचा अभ्यास जमेल का? आपण तो करावा.
ज्ञान मिळवावं आणि सतत कर्मामध्ये रत राहावं, हे त्या राजाचे जे सद्गुण आहेत ह्या सद्गुणाचा विचार करणं हा हा भावनिरूपणाचा मुख्य हेतू आहे बरं का. की या ग्रंथामध्ये जी जी सूत्र सांगितलेली आहेत ती सूत्र माझ्या जीवनामध्ये अंमलात आणण्यासाठी मी कुठं कुठं शांत बसून थोडासा विचार केला पाहिजे. राजाचं वर्णन करताना सांगितलं की तो जसा प्रतापवंत होता तसा तो दयाळू होता, दयावंत होता. असा हा प्रतापी शूरवीर शास्त्रज्ञ सकल शास्त्र निपुण श्रुती निपुण विवेकी राजा आपल्या क्षत्रिय धर्माप्रमाणे राज्यकारभार करीत असताना वनामध्ये जंगलामध्ये काही जर हिंस्त्र श्वापद असतील तर त्याचा आपल्या प्रजेला त्रास होऊ नये म्हणून राजे पूर्वीच्या काळी वनामध्ये शिकारीला जायचे. एक शिकारीचं कौशल्यही होतं, शिकारीचा खेळही होता आणि त्याच्या माध्यमातून काही असे नरभक्षक जर प्राणी जंगलामध्ये आले असतील तर त्याच्यापासून प्रजेचं संरक्षण करायचं हाही त्याच्यामध्ये हेतू असायचा. आणि राजा शिकारीला निघायचा म्हणजे तो एक उत्सवच असायचा. राजाबरोबर अनेक हकारे, अनेक पराक्रमी शूरवीर, त्यांचे सैनिक, घोडदळ, पायदळ, हत्ती, काय जे जे आवश्यक असेल विविध शस्त्रसाठा असा राजा शिकारीला निघायचा. शिकारीच्या निमित्तानं जंगलातली जी भूमी आहे त्या भूमीचा अभ्यास व्हायचा. पुन्हा जर कोणी शत्रू आला तर त्या शत्रूला त्या जंगलामध्ये कसं खिंडीत पकडता येईल याचाही एक युद्ध अभ्यास त्या शिकारीच्या निमित्तानं असायचा. शिकार म्हणजे शिकार खेळायला जाणं म्हणजे केवळ राजाची मौज मजा असा भाग नसून त्या साह्यानं अनेक अंगानं ते जंगलातलं त्यांचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचा राजाला अभ्यास करावा लागायचा. तर अशा जंगलामध्ये एके दिवशी राजाला आनंद वाटला, चला म्हणले आपण शिकार करायला जाऊ, शिकार खेळायला जाऊ. सगळेजण सज्ज झाले आणि राजा शिकारीला निघाला. शिकारीला निघाल्यानंतर हळूहळू गाव मागं पडलं, वस्ती मागं पडली, निर्जन प्रदेश सुरू झाला. हळूहळू जंगल दाट झाडी सुरुवात झाली. दाट जंगल झाडीमध्ये राजा शिरला. असा राजा शिरला, इतकी दाट जंगल झाडी लागली की आता सूर्याचा प्रकाश सुद्धा तिथं येणं कठीण व्हायला लागलं. अशा परिस्थितीमध्ये अत्यंत सूक्ष्म दृष्टीनं, अत्यंत सावधगिरीनं राजा जंगलामधल्या काही हिंस्त्र श्वापदाची शिकार करण्यासाठी म्हणून फिरत आहे, चालत आहे. पण असं चालत असता असता अचानक काय झालं की त्याच्या समोर एक अकराळ विक्राळ दैत्य गडगड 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 आवाज करीत एका वृक्षावरून धाडकन खाली उडी मारून त्या राजाच्या समोर उभा राहिला. राजाच्या असं लक्षात आलं की हा कोणीतरी क्रूर आहे, हा कोणीतरी दुराचारी आहे, याच्यामुळं आपल्या समाजाला, आपल्या जनतेला, आपल्या प्रजेला त्रास होण्याची शक्यता आहे, म्हणून त्याला जंगलात सुद्धा ठेवणं आवश्यक नाही. म्हणून राजाने त्याच्याबरोबरच युद्ध प्रारंभ केलं आणि युद्धामध्ये त्या राजाने त्या अकराळ विक्राळ दैत्याचा निपात केला.
आता त्याचा प्राण जायची वेळ आली. राजाच्या लक्षात आलं की आता त्याचा प्राण जात आहे. राजाने त्याला थोडस बाजूला सोडलं आणि नंतर राजा पुढे जायला लागला. पुढे गेल्यानंतर अं, हा जो मरणोन्मुख दैत्य राक्षस जो पडला होता त्याचा भाऊ तिथं होता. त्यांना आपल्या भावाची दशा पाहिली, धावत आला, म्हणला भावा ही तुझी कोणी दशा केली? ते म्हणला इक्ष्वाकू कुळाच्या मित्रसह राजानं. वास्तविक तो आणि त्याच्याबरोबर अनेक जण आले म्हणून त्यांनाच खाऊन टाकण्यासाठी मी त्यांच्यासमोर उडी ठोकली, परंतु तो महापराक्रमी निघाला, मी काही करू शकलो नाही, त्यानंच माझी ही दशा केली. आता मी काही क्षणाचा सोबती आहे, पण तू माझा धाकटा भाऊ आहेस. या राजानं या राजानं माझं जीवन संपवलं, याचा तू सूड घे. काहीतरी असं कर की राजा त्रस्त झाला पाहिजे, राजाला त्राहीमाम त्राहीमाम झालं पाहिजे, राजा परेशान झाला पाहिजे, असं तू काहीतरी कर. मरता मरता सुद्धा दुसऱ्याच्या वाईटाचा चिंतन करतो त्याला तर राक्षस म्हणावं. हेही याच्यातून समजून घ्यावं बरं का. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टीतून मोठं मोठं साध्य करून आपलं जीवन उन्नत, उत्तुंग आणि परमेश्वराला प्रिय होईल असं बनवावं. राक्षसाची व्याख्याच आता या निमित्तानं आपल्या समोर आली की अंतिम क्षणी सुद्धा दुसऱ्याचं वाईट कसं होईल, दुसऱ्याचं वाटोळं कसं होईल याचाच विचार करतो, त्याला खुशाल राक्षस म्हणावं. अशा या राक्षसानं आपल्या भावाजवळ आपलं शेवटचं मनोगत व्यक्त केलं आणि प्राण सोडले. प्राण सोडल्यानंतर त्या लहान्या भावानं सुद्धा खूप आक्रोश केला, माझा भाऊ या राजाने मारला, आता ह्या राजाचं मी काय करतो ते पहा. म्हणून त्यानं आपल्या मायावी बाबीचा इथं उपयोग केला बरं का. हे मायावीपणा म्हणजे काय? हा, आपण जसे आहोत तसे आपण समाजाला दिसू नये, पण आपण जसे नाही आहोत तसे आपण समाजासमोर प्रगट व्हावेत. आपण क्रूर आहोत ना, तर असं काहीतरी करावं की आपण सज्जन लोकांना वाटावेत. हा फार मोठा समाजामध्ये धोका आहे बरं. ही सुद्धा राक्षसी वृत्तीचाच हा एक भाग आहे की आपण दुष्ट आहोत, आपण वाईट आहोत, आपण दुराचारी आहोत, आपण समाजाचं वाटोळं करणारे आहोत, समाजामधल्या भाविकांना नागरिकांना आपल्यामुळे यातना होतात. हे आपलं मूळ रूप आहे. परंतु आपलं हे मूळ रूप लोकांना कळू नये आणि आपला हेतूही साध्य व्हावा या दृष्टीनं जे खोटेपणानं, ढोंग करून, दांभिकपणानं जे माणसं आपलं स्वतःचं मूळ दुष्ट रूप लपवतात आणि सज्जन म्हणून समाजामध्ये वावरून आपला दुष्टपणाचा हेतू साध्य करून घेतात, ते सुद्धा राक्षसच बर का.
आता याचा विचार आपला आपण करावा की आपल्या अवतीभोवती असे राक्षस कुणी आहेत का, किंवा आपल्यामध्ये सुद्धा असा एखादा दुर्गुण आहे का की जो आपल्याला लोकाला दिसा वाटत नाही. मी तर म्हणतो सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांच्या दुष्ट माणसांनी सुष्टपणाचं पांघरून घेऊन एखादं काम सुरू केलं तर त्याच्यामुळं नुकसान तर त्याच्या दुष्टपणामुळं होतच, परंतु धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांनी सुद्धा आपण मूळचे धर्म प्रवृत्त नसताना, आपल्या मूळच्या प्रवृत्ती विकारवश असताना जर आपण खोटे खोटेपणानं जर असं सज्जनासारखं वागू लागलो तर त्याला सुद्धा या कथेच्या सूत्राच्या माध्यमात बसून तो सुद्धा राक्षसी वृत्तीचा समजावा. म्हणून सज्जन हो, राक्षसी वृत्तीच्या बाबतीत अखंड सावध राहा. राक्षसी वृत्ती मायावी रूप धारण करून येते, खोटं रूप धारण करून येते, खोटं खोटेपणानं चांगलं म्हणून वाईट माणसं समाजामध्ये शिरतात. या राक्षसी वृत्तीला समजून घ्यावं. दुर्दैवानं मित्रसह राजाला हे लक्षात आलं नाही. त्या त्या राक्षसाच्या भावानं माणसाचा वेश धारण केला, सज्जन सात्विक वेश धारण केला, अत्यंत नम्रता धारण केली आणि अत्यंत कनवाळूपणानं करुण नजरेनं तो राजाच्या समोर आला. राजाला हात जोडले, म्हणले प्रभो मी रस्ता चुकलेला वाटसरू आहे, परंतु माझ्यामध्ये काही हुन्नर आहे, माझ्यामध्ये काही कला आहेत, तुम्ही राजे आहात, तुम्ही सर्वांना आश्रय देणारे आहात, मला तुम्ही आश्रय द्या, तुमच्याकडे जी मला योग्य सेवा असेल ती मी सेवा करीन बरं. असं म्हणल्यानंतर राजाला दया आली. राजाला कळालं नाही की हा राक्षस आहे म्हणून. समाजामध्ये चांगले माणसं याच गोष्टीला फसतात बरं. आणि त्या तो सौम्य वाणीनं बोलणारा हा राजासोबत आला, राजाचा विश्वास संपादन केला, राजाच्या सगळ्या कारभारामध्ये त्याचं कौशल्य त्यांना पणाला लावलं, राजाचा पूर्ण विश्वास बसला. आणि एके दिवशी काय झालं, राजाला वाटलं की आपले सद्गुरू वसिष्ठ महाराज यांना आपण जेवायला बोलवावं. आणि म्हणून राजांनी संताला जेवायला बोलावण्यासाठी अशी वसिष्ठ महाराजाबरोबर अनेक संतांची मांदियाळी आपल्या घरी बोलावली. साधू संतांना जेवू घालावं बरं. साधू संतांना अन्नदान केल्यामुळं आतोनात लाभ होतो. राजा आनंदी झाला. राजानं संतांना जेवायला बोलावलं, वसिष्ठ महाराज जेवायला आले. आणि हा जो होता बदमाश, कपटी मायावी, या कपटी मायावीला त्याला म्हणले, बाबा माझे फार श्रद्धेय सद्गुरू येणार आहेत, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकाच्या मुख्य जागेवर तू नियंत्रण ठेवायचं, स्वयंपाक छान झाला पाहिजे, माझ्या गुरु महाराजांना आनंद झाला पाहिजे, आणि याच्यासाठी तुझ्यावर मोठी जिम्मेदारी बरं. त्यानं सुद्धा अत्यंत नम्रपणानं हो प्रभो हो प्रभो म्हणून हे हे फार मोठा धोका बरं जीवनामध्ये, तर असं असं त्यानं नम्रतेनं केलं आणि नेमका स्वयंपाकाच्या मुख्य नियोजनामध्ये त्याला ठेवलं. सद्गुरुनाथ आले, सद्गुरुनाथाबरोबर अनेक पुण्यात्मे आले, संत महात्मे आले. आपल्या तपश्चर्येनं, आपल्या ज्ञानानं, आपल्या अनुभवानं समाजाचं भलं करण्यासाठी झटणाऱ्या या वनात राहणाऱ्या साधू संतांनी राजवाड्यामध्ये प्रवेश केला. राजालाही खूप आनंद झाला. राजाने त्यांची पूजा केली, त्यांना जेवायला बसविलं. पण ह्या बदमाशानं काय केलं, स्वयंपाकघरावर त्याला जे ठेवलं होतं ना, त्यानं काय केलं की स्वयंपाकामध्ये गाईचं मांस मिसळायला लावलं. आणि त्याच्यावर सगळ्यांचा भरोसा होता आणि करणाऱ्यांना काय माहीत, आणि ते मांस गोमांस असलेलं अन्न त्याला तयार केलं आणि पंगत बसली. पंगत बसल्याबरोबर सगळ्यांना जेवायला वाढण्यात आलं. जेवायला वाढण्यात आल्याबरोबर वसिष्ठांच्या लक्षात आलं की यांनी आम्हाला गोमांस वाढलेलं आहे. वसिष्ठासारख्या शांत माणसाचा सुद्धा संताप अनावर झाला. वसिष्ठांना सुद्धा प्रचंड राग आला. त्यांनी मित्रसह राजाला बोलवून घेतलं. राजा, आमची इच्छा नसताना सुद्धा, आम्ही बोल म्हणलेलं नसताना सुद्धा तू आम्हाला आमंत्रित केलंस, तू आम्हाला बोलावलंस, तू आम्हाला जेवायला घातलंस आणि तू जेवायला घालून आता आणि तू आम्हाला गोमांस वाढलंस. हे राजा, हे दुष्टा, हे तुझं जे कृत्य आहे, हे तुझं जे कर्म आहे, या तुझ्या कर्मामुळं तुझा नाश होईल. मी तुला शाप देतो की तू राक्षस होशील. राजा घाबरा घुबरा झाला, कावरा बावरा झाला. राजाला काही कळेनासं झालं. राजा म्हणायला लागला की प्रभो, गोमांस कोणी तयार केलं? माझी माझी आज्ञा नाही, मी सांगितलं नाही, तरी गोमांस कोणी तयार केलं? माझा काही दोष नाही. आणि राजा राजातली क्षत्रिय वृत्ती जागृत झाली आणि ते म्हणला, प्रभो, तुम्ही माझे सद्गुरू आहात, पण माझा दोष नसताना, माझा गुन्हा नसताना तुम्ही मला राक्षस होण्याची शाप देत आहात. मी सुद्धा माझा गुन्हा नसताना तुम्ही मला शाप दिला, म्हणून मी सुद्धा तुम्हाला शाप देतो. म्हणून मित्रसह राजानं आपल्याही हातामध्ये पाणी घेतलं आणि वशिष्ठाला शाप द्यायला लागणार तितक्यात त्याच्या पत्नीनं त्याचा हात धरला. प्रभो, क्षमा क्षमा क्षमा, शांत हो, शांत हो, शांत हो. आपले गुरु आहेत, कोणाचं कोणाचं चुकलं तरी आपण क्षमा करावी, परंतु आपले सद्गुरू आहेत, सद्गुरूला शाप देत असतात का? सद्गुरूला शाप देऊ नका, सद्गुरू जे शाप देतील त्याचा स्वीकार करा. पत्नीनं समजावून सांगितलं. तुम्हाला सांगू, पत्नीची एक व्याख्या अशी आहे की पतीला पतनापासून जी रोखते ती पत्नी. पत्नीनं त्याला शांत केलं. मग म्हणला, हे जे मी पाणी घेतलंय हे मी कुठं टाकायचं? तिनं सांगितलं, आपल्या शरीरावर टाका. त्यानं ते आपल्या स्वतःच्या पायावर टाकलं, त्याचे पाय काळे झाले, त्याला कल्माषपाद असं नाव मिळालं. हा कल्माषपाद राक्षस झाला. राक्षस झाल्यानंतर फार नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत. त्या घडामोडी काय आहेत याचा विचार आपण करू याच अध्यायाच्या दुसऱ्या भागाच्या चिंतनामध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.